मित्रांनो, दूध व्यवसायातील चार गोष्टींवरचा खर्च जर आपण आपल्या कंट्रोलमध्ये आणला ना मित्रांनो, तर आपला दूध व्यवसाय हा नक्कीच फायद्यात जातो. तर कोणत्या गोष्टी आहेत ते आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. दूध व्यवसाय चालू करताना मित्रांनो काय होतं की शेतकऱ्याला वाटतं की आपल्याकडे मुक्त गोठा पाहिजे, हायटेक गोठा पाहिजे. पण मित्रांनो चार अशा गोष्टी आहेत की दूध व्यवसायात त्या गोष्टी जरी आपण उशिरा जरी चालू केल्या तरी आपला दूध व्यवसाय हा चांगला प्रॉफिटमध्ये जातोय. तर कोणत्या गोष्टी आहेत मित्रांनो? सगळ्यात पहिल्यांदा येते मिल्किंग मशीन. की आत्ताच्या लोकांना काय वाटतं की आत्ताच्या नवीन पिढीला की दूध व्यवसाय चालू केला की मिल्क मशीन आपल्याला पाहिजे मित्रांनो. तर त्याचा आपल्याला ऑप्शन आहे की आपण हातानं धारा काढू शकतो. चालू करा तुम्ही दूध व्यवसाय, तुम्ही हातानं धारा काढायला सुरुवात करा मित्रांनो. जसं आपल्या गायी वाढतील त्या टायमिंगला आपल्याला मिल्क मशीनवरती आपल्याला खर्च करायचा आहे मित्रांनो. तोपर्यंत आपल्याला दुधावरच्या मशीनवरती आपल्याला खर्च अजिबात करत बसायचा नाही. दुसरी गोष्ट आहे मित्रांनो, गोठा. आता जर तुम्ही बघितलं ना मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांकडे 25-30 गायी आहेत त्या, पण त्यांच्या घरी अजून गोठा नाही मित्रांनो. पण त्यांचा दूध व्यवसाय हा खूप प्रॉफिटमध्ये आहे. का मित्रांनो? कारण ते हळूहळू खर्च करतात आपल्या गुरांवरती. त्याच्यामुळं मित्रांनो काय होतं की त्यांचा धंदा हा प्रॉफिटमध्ये जातो. आपला शेतकरी काय करतो की चालू करण्या अगोदरच 2-3 लाख रुपये गोट्यावरती खर्च करतो अनुभव नसताना, आणि काय होतं की आपला व्यवसाय हा परत तोट्यात जातो मित्रांनो. त्यासाठी गोठ्यावरती जास्त खर्च करत बसायचा नाही मित्रांनो, अजिबात करायचा नाही. तिसरा गोष्ट मित्रांनो, वैरण आणण्यासाठी ट्रॅक्टर. आता बरेच शेतकरी काय करतात की बारका ट्रॅक्टर वापरतात मित्रांनो. त्या ट्रॅक्टरसाठी सुद्धा आपल्याला 2-2.5 लाख रुपये खर्च येतो, कमीत कमी 1.5 ते 2 लाख रुपये खर्च येतो मित्रांनो. हा खर्च आपल्याला करायचाच नाही मित्रांनो. तुम्हाला तुमची वैरण पहिल्यांदा तुमच्या खांद्यावर आणायची, डोक्यावर आणायची मित्रांनो. जोपर्यंत आपण कष्ट घेत नाही ना तोपर्यंत आपला व्यवसाय हा प्रॉफिटमध्ये जाणार नाही. तुमच्याकडे गाडी असेल तर तुम्ही गाडी आणू शकता, तुम्हाला 2-2.5 लाख रुपये त्या ट्रॅक्टरवरती खर्च करायची काहीच गरज नाही मित्रांनो स्टार्टिंगला. आणि चौथी गोष्ट मित्रांनो, ती कुट्टी मशीन, की आपण चाप कटर म्हणतो, की चाप कटरवरती सुद्धा लगेच्या लगे खर्च करायची गरज पडत नाही मित्रांनो. कट करून घाला, चाप कटरची गरज पडत नाही दूध व्यवसायात लगेच्या लगे मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो जो हा खर्च आहे का नाही चार गोष्टींवरचा, तो तुम्ही नंतर करायचा. ज्या टायमिंगला आपल्याकडे जास्त गाय होतात ना, म्हणजे आपला धंदा हा प्रॉफिटमध्ये चालतो. आपल्याला समजतं की गाय कधी हिटवर येतात, कधी खाली होतात, किती दूध देतात. ह्यावरती जर आपण जास्त खर्च केला, आपल्या खुराकावरती आपल्या गायींवरती जर जास्त खर्च केला ना, तर आपला दूध व्यवसाय हा प्रॉफिटमध्ये जातो मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.